priya marathe एक तेजस्विनी. मित्रांनो, आज मी तुम्हाला एका अशा अभिनेत्रीची गोष्ट सांगणार आहे जी मराठी हिंदी पडद्यावर चमकली, घराघरातली लाडकी बनली, पण आयुष्याच्या शेवटी मोठ्या आजाराशी झुंज देत असतानाच आपल्याला सोडून गेली. नाव आहे priya marathe. बालपण व सुरुवात. ठाण्यामध्ये जन्मलेली, मुंबईत शिकलेली प्रिया बालपणापासून नाटकं, अभिनय यांचं आकर्षण तिच्या मनात होतं. दोन हजार सहा साली या सुखांनो या या मालिकेतून तिने पहिलं पाऊल टाकलं आणि तिथून तिच्या स्वप्नांची खरी सुरुवात झाली. लहानशी गोडशी प्रिया हळूहळू मालिकांमधून प्रत्येकाच्या घरातली आपलीच मुलगी वाटू लागली. मराठी मालिकांची सफर. चार दिवस सासूचे असो, तू तिथे मी असो किंवा येऊ कशी तशी मी नांदायला, प्रत्येक मालिकेत तिने हृदयाला भिडणारा अभिनय केला. तिच्या डोळ्यांमध्ये एक वेगळं भावविश्व होतं, जे थेट प्रेक्षकांच्या हृदयाला स्पर्श करून जायचं. पण प्रिया इथेच थांबली नाही. तिने हिंदी मालिकांमध्येही पाऊल टाकलं. कसमसेमध्ये विद्या बालनची भूमिका, कॉमेडी सर्कसमध्ये हसवणूक आणि सर्वात लक्षवेधी पवित्र रिश्तामधली वर्षा या भूमिकेमुळे ती संपूर्ण देशभर ओळखली जाऊ लागली. बडे अच्छे लगते है, साथ निभाना साथिया, नकारात्मक भूमिका असो किंवा साधं पात्र, प्रियाने प्रत्येक वेळी स्वतःचं वेगळं ठसा उमटवला. दोन हजार बारामध्ये प्रियाने अभिनेता शंतनू मोघे याच्याशी लग्न केलं. शंतनू हे प्रसिद्ध अभिनेते श्रीकांत मोघे यांचे पुत्र. दोघांचं नातं म्हणजे एक गोड प्रेमकथा होती. त्यांच्या सोशल मीडियावरील पोस्टमध्ये त्यांचा जिव्हाळा, त्यांचं एकमेकांवरचं प्रेम स्पष्ट दिसायचं. पण आयुष्याने या तेजस्विनीला वेगळाच सामना दिला. तिला कर्करोग झाला. दोन वर्षे ती या आजाराशी झुंज देत राहिली, तरीही ती काम करत राहिली. तुझेच मी गीत गात आहे या मालिकेतून तिने प्रेक्षकांचं मनोरंजन केलं. कधी हॉस्पिटल, कधी शूटिंग सेट, तरीही चेहऱ्यावरचं हसू कधीच हरवलं नाही. एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस मीरा रोड येथील घरी केवळ अडोतीसाव्या वर्षी प्रियाने जगाला निरोप दिला. संपूर्ण मराठी हिंदी मनोरंजन जगत स्तब्ध झालं. सुबोध भावे म्हणाले, माझी बहीण लढवय्या होती, पण ताकद कमी पडली.
अंकिता लोखंडे, उषा नाडकर्णी, श्वेता पेंडसे सगळ्यांनी अश्रूंनी तिला आठवलं. मित्रांनो, प्रिया गेली खरी, पण तिच्या भूमिका, तिचं हास्य, तिचं धैर्य हे सगळं आपल्याला नेहमी आठवत राहील. ती होती एक अभिनेत्री, एक लढवय्या, एक तेजस्विनी आणि म्हणूनच ती कायम आपल्या हृदयात जिवंत राहील. ही होती कथा प्रिया मराठेची, एका साध्या मुलीची, जी मराठीपासून हिंदीपर्यंत आपल्या अभिनयाने सर्वांच्या मनावर राज्य करून गेली आणि शेवटी जगाला शिकवून गेली, संकट कितीही असलं हसत राहायचं. व्हिडिओ आवडला असेल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये भावपूर्ण श्रद्धांजली द्यायला विसरू नका. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.